की नंदिनी अचानक गायब झाल्यामुळे इकडे मोहिते आणि देशमुख कुटुंबावर खूप मोठं संकट संकट कोसळलं आहे. कारण इकडे आता ते गावाचे जे काही महोदय आहेत ते आलेले आहेत आणि ते म्हणतायत की यशवंतराव ते असं म्हणताय दौलतरावांना की प्लीज तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, मी इथे समस्येला उपाय म्हणून काहीतरी तुम्हाला सुचवणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही पटापट प्रक्रिया पूर्ण करून ते लग्न लावावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. <coughs> कारण शेवटी प्रश्न आपल्या गावकऱ्यांचा सुद्धा आहे, गावाचा आहे. तुम्हाला माहीत आहे का, जर तुम्ही माझं आत्ता ऐकलं नाही, पार्थचं लग्न झालं नाही, वरात इथून रिटर्न गेली तर आपल्याला गावाच्या बाहेर जाणं खूप मुश्किल होईल. गावाच्या बाहेरून वस्तू, मालपाणी, भाजी सगळं आणणं मुश्किल होईल, कारण ते सगळं बंद होऊन जाईल. त्याच्यानंतर असंही तुम्हाला बघायला मिळेल की तुम्हाला वेशीवर टांगलं जाईल. त्यामुळे जो काही निर्णय आहे ते लवकरात लवकर घ्या. त्यामुळे माझं असं लक्षात आलं आहे की नवरीला अजून दोन बहिणी पण आहेत ना, असे यशवंतराव दौलतरावांना म्हणतायत. मग दौलतराव म्हणतात की हो आहे ना, मग काय नाव आहे त्या नवरीच्या मुलीचं, बहिणीचं? नवरीला अजून दोन बहिणी आहेत असं ते म्हणतायत. आणि मग त्या बहिणीचं नाव काय असं यशवंतराव आता दौलतरावांना विचारतात. मग दौलतराव म्हणजे नंदिनीचे मामा, ते म्हणतात की काव्या नाव आहे तिचं, पण अहो तिच्याबरोबर तुम्ही पारची लग्नगाठ बांधायचं जर म्हणत असाल तर ते साफ नकार देतील, कारण काव्या आमची काही ऐकणाऱ्यातली नाही आणि तिला इतक्या लवकर लग्न करायचं सुद्धा नाही आहे आणि आम्ही मोठ्या मुलीला सोडून लहान मुलीचं लग्न तरी कसं काय करणार आहोत. आता असं म्हटलं यशवंतराव म्हणतात की तुम्हाला माझ्या शब्दापुढे जाऊ शकत नाही तुम्ही कोणीच. आणि गावकरी तर काठ्या घेऊनच उभे असतात, जसं काय कोणी नकार द्यायला म्हटलं की लगेच त्यांच्या अंगावर सुटायचं आणि लगेच मारामारी करायची. इतके भडकलेले असतात ते गावकरी आणि त्यामुळे सगळ्यांना असं नाही म्हणायला सुद्धा जीभ इतकी जड जाते की काही सुचत नाही. तर प्रेक्षकांनो, अशी कंडिशन तिथे आहे. इतकं म्हणजे तिथे इतकी ती विकृती वाईट आहे की कोणी काही म्हटलं की लगेच आता मारामारीच होईल, इतकं टोकाचा निर्णय घ्यायला तिथे ते लोकं उभे असतात. आणि मग दौलतराव रूममध्ये जातात. इकडे मोहिनी खूप रडत असते, तर शारदा, धनंजय सुद्धा डोक्याला हात लावून बसलेले असतात, कारण त्यांचं आज नाक कापलं गेलेलं असतं, इज्जतीचा पंचनामा झालेला असतो आणि त्यामुळे आता काय निर्णय घ्यावा हेच त्यांना कळत नसतं. म्हणून आता दौलतराव म्हणतात की यशवंतरावांनी मला एक पर्याय सुचवला आणि तोच मी तुम्हाला सांगायला आलो आहे, पण तो सांगताना माझी जीभच उचलला जात नाही आहे, कारण तो पर्याय ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण मला सांगणं गरजेचं आहे. तेव्हा आता असं म्हटल्यावर शारदा आणि धनंजय उभेच राहतात आणि म्हणतात की म्हणजे असं काय आहे निर्णय. तेव्हा आता यशवंतराव म्हणताय की नवरी मुलीला बहिणी पण आहेत, तर त्या मधल्या बहिणीच्या लग्नाचीच आहे ती बहीण, त्यामुळे तिलाच उभं करावं. पार्थच्या लग्नासाठी त्यांनी काव्याला निवडलंय, तेव्हा आता निर्णय तुमच्या हातात आहे. तेव्हा शारदा रडायलाच लागते आणि धनंजयसुद्धा म्हणतो की हा हा निर्णय, हे असं करायचं, आम्ही मुलांवर अन्याय करायचा, काव्याच्या मनात असं काही नाही आणि काव्याला नंदिनीचं लग्न सोडून आम्ही काव्याचं लग्न करत बसू का आता? असा काही गडबडीमध्ये आम्ही निर्णय घेणार नाही आणि काव्याला जर ही गोष्ट कळाली तर मला नाही वाटत तिथे थांबेल, ती हा निर्णयसुद्धा घेणार नाही, ऐकूनसुद्धा घेणार नाही माझं, ते आमची मुलगी ऐकणाऱ्यातली नाही आहे असं तर धनंजय एकदम रागाने म्हणायला लागतात. तेव्हा दौलतराव म्हणतात की मलाही तेच, मी त्यांना बोललो पण तरीसुद्धा ते ऐकायला तयार नाही आहे, तेव्हा तुम्ही सगळेजण तिकडं चला.
आता सगळेजण हॉलमध्ये आले आणि यशवंतरावांना म्हणताय की अहो तुम्ही असा कसा निर्णय घेऊ शकतात? आमची मुलगी ऐकणाऱ्यातली नाही आहे, तिला जर ही गोष्ट कळाली ना ती इथे थांबणार सुद्धा नाही, माहिती आहे तुम्हाला? आता सगळेजण ओरडायला लागतात, पण यशवंतराव म्हणतात की तुम्ही माझ्या शब्दाच्या पुढे बोलताय असं नाही वाटत आहे का तुम्हाला? हे बघा तुमचा निर्णय काय आहे ते तुमच्या जवळच ठेवा. तेव्हा गावकरी म्हणतात की आम्ही मग आम्ही काय करू ना ते बघून घ्या. लगेच असं काठीवरती दाखवायला लागतात आणि म्हणतात की लवकरात लवकर त्या मुलीला इथे बोलवा, त्या नवरी मुलीच्या मुलीला इथे बहिणीला इथे बोलवा, आम्हाला बोलायचे तिच्याबरोबर, तुमचं ऐकणार नाही असं म्हणताय ना, मग आम्ही तिच्याशी बोलतो आणि आम्हीच तिला समजावतो, मग बघू कशी नाही म्हणते ते. तेव्हा तर धनंजय आणि शारदा एकमेकांकडेच पाहू लागतात. आता मोहिनी आणि विक्रम पण तिथे येतात आणि म्हणतात की आमच्या पार्थला तुम्ही काव्याला निवडलं काय, आम्ही काय ऐकतोय काय हे? अहो लग्न म्हणजे काय खेळ सा खेळ मांडलाय का तुम्ही? कोथिंबीरची जुडी आहे का ती खराब झाली म्हणून फेकून द्यायची आणि लगेच दुसरी आणायची, असं चालवलंय का तुम्ही? अहो एक मुलगा आणि एक मुलगी यांच्या नात्यामध्ये काहीतरी एक भावना असावी लागते आणि काव्याच्या मनामध्ये पार्थबद्दल काही नाही आहे. काव्यासाठी तर ते एक जिजू म्हणून तिने त्यांचं डोळ्यामध्ये साठवलं आहे नाव आणि नातं, आणि तुम्ही काय म्हणताय हे की तिला नवरा म्हणून इथे उभं करायचं असं पार्थला? काय चाललंय काय तुमचं? आम्ही बिलकुल हे सहन करणार नाही. तेव्हा यशवंतराव अजूनच चिडतात आणि म्हणतात की मग तुम्हाला आम्ही वेशीवर टाकू, तुम्हाला वाईट टाकलं जाईल, लक्षात ठेवा, तुम्ही आमचा निर्णय ऐकला नाही ना. तेव्हा गावकऱ्यांना इशारा करून लगेच त्यांच्या पुढे धावतच ते गावकरी सुटतात. तेव्हा सगळ्यांनी शांत व्हा असं दौलतरावमध्येच म्हणतात की शांत व्हा, शांत व्हा. आता इथे दौलतरावांचा जो काही जावई आहे तोही आता लगेच बाजू पलटी करण्यामध्ये एक्सपर्ट ठरलेला आहे. तो म्हणतो की काय म्हणजे आता चिनू बरोबर म्हणजे दौलतरावांची जी काही मुलगी आहे तिचा होणारा नवरासुद्धा तिथे आलेला असतो आणि त्याला आता जेव्हा कळतं की इथे सगळा असा प्रॉब्लेम चालू आहे तेव्हा त्यालाही बाजू सापडते आणि तो लगेच त्यांच्या विरोधात बोलू लागतो की हे बघा दौलतराव म्हणजे दौलत मामा, मी तुम्हाला काय म्हणतो, जर तुम्ही हे लग्न आणलं जुळवून आणलं नाही आणि ही वरात इथून तशीच गेली तर मी सुद्धा तुमच्या मुलीबरोबरचं नातं तोडून टाकेल. अजून तर आमचं लग्न व्हायचं फक्त अजून ठरलंय, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही नाक कापले गेलेले सोयरं, असं सोयरपण आम्ही जर केलं तर गावाच्या बाहेर आम्हाला सुद्धा इज्जत राहणार नाही की नाक कापलेल्या त्या सोयरपणाबरोबर तुम्ही नातं जुळवलंच कसं काय, त्या मुलीला कोणी ॲक्सेप्ट करणार नाही. तेव्हा दौलतराव रडायला लागतात, कारण त्यांना खूप मोठा धक्का बसतो की म्हणजे आता माझ्या मुलीचा संसारसुद्धा मोडेल की काय, याची त्यांना भीती वाटू लागते आणि म्हणूनच ते हातापाया जोडू लागतात आणि म्हणतात की जावई बापू प्लीज तुम्ही मुलीबरोबरचं लग्न माझ्या मोडू नका, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो. आणि ते रडत असतात तरीसुद्धा आता हा जावई मात्र खूपच असं दाखवलं आहे की रूडली बोलत असतो आणि म्हणतो की मी काही ऐकून घेणार नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं की आज कसंही करून त्या पार्थचं लग्न काव्याबरोबर व्हायलाच पाहिजे.
तो व्हिडिओ काही खोटा नाही आहे. नंदिनीने त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की तिचं दुसरं कोणत्या तरी मुलावर प्रेम आहे आणि आपण तीच गोष्ट आता ध्यानात घेतली पाहिजे की ती मुलगी काही परत येणार नाही आणि म्हणूनच आता काव्याबरोबर पार्थचं लग्न आपण करून घ्यायला पाहिजे. उगाच तुम्ही डोक्याला ताण करून घेऊ नका आणि दुसरं सोयरीक मोडू नका. तेव्हा दौलतराव लगेच हात जोडूनच शारदा आणि धनंजयला म्हणतात की बघितलं ना काय होते माझ्या नशिबात, म्हणजे आमच्या मुलींबरोबर कोणीच लग्न करणार नाही का? ते रडत असतात आणि म्हणतात की गावाच्या बाहेर आम्हाला वाईट टाकलं जाईल का, कसं होईल आमच्या पोरींचं? मग आता तुमच्याकडे एकच पर्याय आहे असे यशवंतराव म्हणतात की तुम्ही आता लवकरात लवकर निर्णय घेऊन टाका. कुठे तुमची ती काव्या, तिला इथे आणा आणि तिला विचारा की तुला पार्थबरोबर लग्न करावंच लागेल, मग पाहूयात ती काय म्हणते. तेव्हा शारदा म्हणते नाही हो, आम्हाला एकांत तिच्याबरोबर बोलू द्या अगोदर, असं सगळ्यांसमोर मला नाही वाटत ती ॲक्सेप्ट करेल. म्हणून आता धनंजय आणि शारदा दोघंही आता काव्याकडे येत असतात. दोघंही रूममध्ये आल्यावर इकडे काव्या खूप रडत असते आणि जीवाला तिचा कॉन्टॅक्ट होत नाही आहे कारण जीवाचाच फोन तिच्याकडे आहे. म्हणून ती आता फोटोकडे बघत, फोनमधल्या फोटोकडे बघत म्हणत असते की जीवा येणार आहे पटकन, इकडे सगळं काय होऊन बसले तुला माहिती आहे का? मग आता नंदिनीला पण ती सारखं फोन लावत असते आणि तिने एक व्हॉईस रेकॉर्डिंग पण पाठवलेली आहे की ताई तू जिथे कुठे असशील तिथून लवकरात लवकर इकडे ये, इकडे खूप मोठ्या संकटांना आम्ही सामोरं जातोय, त्यामुळे वेळ जर तू आलीस तर आज सगळं काही व्यवस्थित होईल आणि जर नाही आली तर सगळं उद्ध्वस्त होणार आहे, तुझं लग्न मोडेल ताई, प्लीज कुठेस तू? पण आता नंदिनीचा फोन स्विच ऑफ असतो. तर दुसरीकडे आता जीवाने बरोबर त्या काचेमधून पाहिलं आहे की नंदिनीला कोणीतरी असं पकडून ठेवलं आहे गाडीमध्ये आणि त्यामुळे तो खूप चिडला आहे. पण तोही आता त्याच्याकडे फोन नसल्यामुळे हतबल झाला आहे आणि आजूबाजूला इतका सामसूम एरिया आहे की त्याच्या मदतीला कोणी येऊ शकत नाही आणि त्यामुळेच तो खूप घाबरला आहे. इतका स्पीड आहे त्याच्या गाडीला, तरीसुद्धा दीपकच्या गाडीचं स्पीड जास्तच आहे आणि त्यामुळे ते एकमेकांचा पाठलाग करत आता गाडी पुढे पुढे जाते आणि जीवा मात्र नंदिनीच्या नावाने आकांत करतोय की ही नंदिनीच आहे, नंदिनी वहिनीला कोणीतरी किडनॅप केले आणि मला तिला वाचवावंच लागेल असं म्हणून तो पाठलाग करत करत बराच पुढे निघून गेला आहे. तरीसुद्धा दीपक इकडे नंदिनीला तोंड बंद करून ठेवले त्याने. तर नंदिनी आता गाडीमध्ये खूप चिडली आहे. तिने दीपकच्या हाताला चावासुद्धा घेतला आहे कारण तिला तिथून सुटायचं आहे, दरवाजा उघडायचा आहे, पण तरीसुद्धा इतकी मेहनत तिची वाया जाते कारण दीपकने दोन्ही हातीचे बांधून ठेवले, तोंडावर पट्टी बांधली आहे जेणेकरून तिचा आवाज बाहेर जाणार नाही आणि दुसरं म्हणजे तिला पळताही येणार नाही. त्यामुळे नंदिनी खूप रडते, खूप आवाज करते, पण कोणापर्यंतही तिचा आवाज काही पोहोचत नाही आहे. तर पुढे आता असं बघायला मिळतं की आता शारदा आणि धनंजय दोघे आता काव्याकडे येतात आणि म्हणतात की काव्या, अगं ते यशवंतराव म्हणतायत की तुम्ही आता लवकरात लवकर लग्न उरकून टाका. तेव्हा काव्या म्हणते की त्यांना काय जातं बोलायला, आपली ताई कुठेतरी गेली आहे. मी काय म्हणते आई बाबा की आपल्या काव्याला कोणीतरी किडनॅप केलं असेल तेव्हा आपण तिला शोधायला पाहिजे, ती संकटात आहे आणि आपण तिला मदत पण नाही करू शकत आहे, तिचा जीव कसा होत असेल, चला ना बाबा इथून प्लीज मला बाहेर जाऊ द्या, निदान मला तरी जाऊ द्या, मी तिला शोधून आणेल कसंही करून.
पण धनंजय आणि शारदा म्हणतात की अगं बाळा, आम्ही तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायला आलो आहे, कारण आता आपली ताई परत कधीच नाही येऊ शकत इथे, कारण हा निर्णय आजच घ्यायचा आपल्याला. म्हणजे कोणता निर्णय म्हणताय असं काव्या आता एकदम रोखून म्हणते. तेव्हा धनंजय म्हणतात की अगं यशवंतरावांनी सांगितलंय की नंदिनीच्या जागी दुसऱ्या कोणत्या तरी मुलीला बसवा आणि हा विवाह उरकून टाका, तेव्हा आता तुलाच निर्णय घ्यायचा आहे. काव्या म्हणते मलाच निर्णय घ्यायचा आहे म्हणजे काय, कोणत्या मुलीचं बोलताय तुम्ही, नक्की नक्की मला कळेल का? तेव्हा शारदा आणि धनंजय दोघं एकमेकांकडे पाहून रडत असतात आणि म्हणतात की अगं काव्या, यशवंतरावांचं असं म्हणणं आहे की आपली नंदिनी गायब झाली आणि म्हणूनच आता ह्या लग्नामध्ये नंदिनीच्या बहिणीला उभं करावं म्हणजे तुला. तेव्हा काव्या रडायलाच लागते आणि म्हणते की काय, मी आणि पार्थ बरोबर लग्न? तुम्ही काही वेडेबिडे झालात का? ते लोक वेडे आहेत का? चला बरं मी बोलते त्यांच्याबरोबर, ते असा कसा निर्णय घेऊ शकतात? लग्न कोणाशी करायला पाहिजे हा सर्वस्वी आपला निर्णय आहे, त्यांचं आपण काय ऐकायचं? आता काव्या खूपच चिडली आहे. पण मग शारदाचे सॉरी काव्याचे आईवडील शारदा आणि धनंजय म्हणतात की अगं बाळा, आता आपल्या हातात काहीच नाही आहे. ते लोक असं म्हणतात की तुम्हाला वाईट टाकलं जाईल जर तुम्ही ह्या लग्नाला नकार दिला तर. जर आज पार्थचं लग्न नाही झालं, वरात जर पुन्हा माघारी गेली तर मग आपल्याला वाईट टाकलं जाईल. बाळा विचार कर, आपल्या आपला जो मान आहे तो काढून घेतला जाईल, आपल्यावरती बहिष्कार टाकला जाईल. तेव्हा काव्या आता सगळ्यांसमोर येऊन म्हणते की कोणी सांगितलं की माझं आणि पार्थचं लग्न व्हायला पाहिजे? यशवंतराव उभे राहतात आणि म्हणतात की मी सांगितलं, बोल काय आहे तुझा निर्णय? काव्या म्हणते की मला लग्न नाही करायचे पार्थबरोबर आणि तुम्ही असा निर्णय घेऊच कसं काय शकताय? माझी ताई अजूनही जिवंत आहे, मेली नाही आहे, तुम्ही असा निर्णय घेतलाच कसं काय? <coughs> सॉरी, माझा घसा दुखतोय त्यामुळे मला बोलता येत नाही आहे. सो तर प्रेक्षकांनो, काव्या खूप चिडली आणि ती म्हणते की मी लग्न करणार नाही पार्थबरोबर, जोपर्यंत माझ्या ताईला मी शोधून आणत नाही तोपर्यंत कोणताच निर्णय घेतला जाणार नाही. पण असं बोलल्यावर ते गावकरी खूप चिडतात आणि आता ते काव्याच्याच अंगावर धावून जातात आणि म्हणतात की काय इतकं तोंड सुटतंय का तुझं, म्हणजे तू आमच्या मोठ्यांचं ऐकणार नाही आहेस का? तेव्हा आता नंदिनीचे आईबाबा मध्ये मध्येच पडतात आणि म्हणतात की प्लीज अहो माफ करा तिला, तिची इतकी बुद्धी नाही आहे, बालिश आहे ती, प्लीज तिला असं करू नका तुम्ही. पण ते गावकरी म्हणतात की लवकरात लवकर निर्णय घ्या मॅडम, नाहीतर आम्हाला काहीतरी करावं लागेल. असं बोलल्यावर आता ते घाबरतात आणि पुन्हा काव्याला आतमध्ये येऊन म्हणतात की अगं बाळा, आपल्याकडे आता दुसरं कोणताच पर्याय नाही आहे, कारण आपली मुलगी <laughs> म्हणजे तुझी बहीण निघून गेली आहे. तिचा व्हिडिओ पाहून आता काय करायचं, त्या व्हिडिओवर सगळे विश्वास ठेवत आहे, त्यामुळे आपल्याला पण आता आपला निर्णय घ्यावाच लागेल. काव्या म्हणते की तसे पन्नास व्हिडिओ जरी आले ना ताईचे तरीसुद्धा मी विश्वास ठेवणार नाही. आपली ताई तशी नाही आई, तू का त्या लोकांचं ऐकते? आणि खूप रडत असते. काव्या म्हणते की आई मला नाही करायचे पार्थबरोबर लग्न, तू माझ्यावर अन्याय नको करूस, माझ्या मनात पार्थबद्दल कोणतीच जागा नाही आहे. पण आता धनंजय आणि शारदा हे दोघंही आता म्हणतात की हे बघ बाळा, आमच्यासाठी तुला हे लग्न करावंच लागेल, काहीही झालं तरी पार्थचं लग्न आज होणारच आहे आणि तेही तुझ्याबरोबर. तेव्हा काव्या रडायला लागते आणि म्हणते की मला नाही करायचं हे लग्न. तेव्हा आता धनंजय हा <coughs> जी काव्याच्या पाया पडायला लागतो आणि काव्या खूपच ती धक्क्याने अशी कमजोर होते की बाबा तुम्ही माझ्या का पाया पडते, उठा अगोदर तुम्ही. तेव्हा आता आमच्याकडे फक्त तुझंच ऑप्शन आहे आणि तुलाच आता आपली इज्जत वाचवायची आहे काव्या, आपला मान सन्मान फक्त तू वाचवू शक शकशील, त्यामुळे प्लीज निर्णय घे आणि लवकरात लवकर पार्थला होकार दे. इकडातला पार्थला पण ही गोष्ट कळते आणि पार्थ पण खूप चिडला, कारण तो म्हणतो मी नंदिनी सोडून अजून कोणाचाच विचार नाही करू शकत. पण मग आता मोहिनी पण त्याला समजावते, तीही खूप रडत असते. ती म्हणते की बाळा आपल्याकडे पर्याय नाही आहे, असं जर नाही झालं तर गावकरी आपल्याला बाहेर तोंडसुद्धा काढू देणार नाही, आपल्या इज्जत इज्जतीचा प्रश्न आहे आणि त्यामुळे तुमच्या दोघांवर आहे निर्णय घेणं. आणि त्यामुळे अशा प्रकारे प्रेक्षकांनो आता काव्या आईबाबांचा चेहरा पाहून त्यांचा अब्रू वाचवण्यासाठी तिने आता पार्थला होकार दिले आणि खरोखर आता पार्थ आणि काव्याचा लग्न होणार आहे, त्यांचा विवाह होणार आहे. तर आता नंदिनी आणि जीवा वेळेवर पोहोचेल का हेच आपल्याला पाहायचं आहे. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आपण इथेच थांबणार आहोत. कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. धन्यवाद.